नांदेडच्या जोमे गावातील हनुमंत शिंदे यांची दोन एकरात हळदीची यशस्वी लागवड, कीड रोग नियंत्रण व अन्नद्रव्य व्यवस्थापनावर भर देत उत्पादन वाढ साध्य. केंद्र सरकारची कांदा दर स्थैर्यासाठी मोठी चाल. नाफेड व एनसीसीएफ कडील बफर स्टॉकमधील कांद्यांची बाजारात विक्री सुरू. उत्पादकांना दिलासा व ग्राहकांना परवडणारे दर मिळण्याची अपेक्षा. कार्बन ऊस शेती, सेंद्रिय खते, ठिबक सिंचन, पीक अवशेष व्यवस्थापन व जैवविविधता संवर्धनाचा समन्वय साधत शाश्वत उत्पादन व हवामान बदलाशी सुसंगत पर्यावरणपूरक शेतीचा नवा मार्ग. मागेल त्याला विहीर योजना, शेतकऱ्यांसाठी पाच लाखापर्यंत अनुदान. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून कायमस्वरूपी सिंचनासाठी नवी विहीर खोदण्याची संधी. आदी कर्मयोगी अभियान, केंद्र शासनाची नवी पुढाकार, तळागाळातील नेतृत्व विकासातून आदिवासी समाजाच्या सर्वांगीण प्रगतीस चालना. नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी एक हजार नऊशे बत्तीस कोटी बहात्तर लाखांचा निधी मंजूर. पात्र शेतकऱ्यांना सातवा हप्ता लवकरच वितरित होणार. दूध दरात संभाव्य वाढ, सणासुदीची मागणी व भेसळ विरोधी कारवाईंमुळे डेअरी उद्योगाचा अंदाज. रेशीम उद्योगाला चालना, शासनाची रेशीम उद्योग आपल्या दारी मोहीम, नोंदणी शेतकऱ्यांना चार कोटी तुती वृक्ष लागवडीची संधी.